नंदुरबार जिल्ह्यातील 120 कनिष्ठ महाविद्यालयातील 17,527 विद्यार्थी बारावीच्या लेखी परीक्षेत. राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या बारावीच्या लेखी परीक्षेस आजपासून सुरुवात होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 120 कनिष्ठ महाविद्यालयातील विज्ञान आणि कला शाखेतील एकूण 17,527 विद्यार्थी आज बारावीची लेखी परीक्षा देत आहेत. पहिला पेपर इंग्रजीचा असून परीक्षा केंद्रावर मोठी गर्दी दिसून आली. यासाठी 28 केंद्रांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडण्यासाठी 28 बैठे पथक तर 7 भरारी पथकांचे लक्ष असणार आहे. कॉपी करताना आढळल्यास विद्यार्थ्यासह केंद्र संचालकांवर कारवाई करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आल्या आहेत. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.